नमस्कार. छोटू देसाई क्रिकेट अकॅडमीच्या 25व्या वर्धापन दिनाकरता उपस्थित उर्मिलाताई घोसाळकर, तसंच या अकॅडमीचे सर्वेसर्वा देसाई साहेब, दीपक देसाई, तसंच गजेंद्र पात्रे अध्यक्ष, त्याचप्रमाणे बिपिन बंदरकर, सर्व क्रिकेट असोसिएशनचे माझे सदस्य काका पटवर्धन, शिल्पाताई सुर्वे, इंदुलकर साहेब. खरोखरच या छोटू देसाई अकॅडमीचा रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये मोठा वाटा आहे. ह्या अकॅडमीने रत्नागिरी जिल्ह्याकरता बरेच खेळाडू दिले. त्याप्रमाणे मुद्दाम सांगावंसारखं वाटतं की ह्या अकॅडमीला आमदार म्हणून किंवा रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून किंवा महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष म्हणून जी माझ्याकडून मदत लागेल ती मदत मी ह्या अकॅडमीला देईन. मी मुद्दाम या ठिकाणी सांगू इच्छितो की आपलं शिवाजी स्टेडियम जे आहे हे क्रिकेट करता आरक्षित केलं गेलेलं आहे आणि ह्या आरक्षणामुळे आपण ह्या स्टेडियमची विकेट गेली 1.5 वर्ष बनवतोय. अजून 5 ते 6 महिन्यामध्ये ही विकेट पूर्ण होईल आणि ही पूर्णत्वास आल्यानंतर या ठिकाणी राज्यातील महाराष्ट्र असोसिएशनच्या विविध प्रकारच्या इथे स्पर्धा घेतल्या जातील. त्याच्यामुळे मुलांना देखील आपलं कौशल्य दाखवायचं संधी मिळेल. परंतु या ठिकाणी एक चांगली आणि सुदैवाने चांगली गोष्ट म्हणजे केतन सावंतांनी कोळंबे येथे उभारलेलं स्टेडियम किंवा ग्राउंड, त्यामुळे एकाच वेळी दोन दोन मॅचेस ह्या असोसिएशनच्या घेता येतील. त्याच्याकरता लागणारं सर्व इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे पूर्ण आहे. त्यामुळे मी पालकांना आणि मुलांना सांगू इच्छितो की भविष्यामध्ये किंवा पुढच्या वर्षापासून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धा घेतल्या जातील. त्यामुळे मुलांना आपलं टॅलेंट दाखवता येईल आणि लवकरात लवकर तिथला रत्नागिरीतला एखादा मुलगा महाराष्ट्रासाठी खेळ राज्य किंवा देशासाठी खेळ याची मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे मी छोटू देसाई अकॅडमीला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.